Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात News 24 सह्याद्री. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये. पाकिस्तानाची पावलं गृहयुद्धाकडे, इम्रान समर्थक रस्त्यावर, हिंसाचारात 4 पोलीस ठार, दिसताक्षणी गोळी मारण्याचे आदेश. बंदुका हिसकवा, पोलिसांना पळून जाऊ देऊ नका, जमावातून दिली जात होती चिथावणी. संभल हिंसाचाराबाबतच्या FIR मधून धक्कादायक माहिती समोर. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील लेडेझरी ते मंगरली मार्गावर पट्टेदार वाघाचे डांबरी रस्त्यावर दर्शन. एकनाथ शिंदेंना दिल्लीत आणा, ऐकले नाही तर भाजपाने अजित पवारांसोबत सत्ता स्थापन करावी, केंद्रीय मंत्र्याचे वक्तव्य. IPS Rashmi Shukla पुन्हा बनल्या महाराष्ट्राच्या DGP. निवडणूक काळात काँग्रेसच्या तक्रारीवरून पदावरून हटवले होते. शरद पवारांचं ठरलं EVM विरोधात कायदेशीर लढा, वकिलांची टीम मैदानात. एकनाथ शिंदे व्हावेत मुख्यमंत्री ही सर्वसामान्य जनतेची इच्छा, शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय शिरसाट यांचं विधान. विधानसभा निवडणुकीत चौथ्यांदा पराभव, नरसय्या आडम यांची राजकारणातून निवृत्तीची घोषणा. देवेंद्र फडणवीस नव्हे तर महिला नेत्याला मुख्यमंत्री करा, OBC आरक्षण बचाव समितीचे नेते मंगेश ससाने यांची मागणी. पुलाचा कठडा तोडून कार थेट नदीत कोसळली, पती-पत्नी ठार तर खासगी बसच्या अपघातात वऱ्हाडी जखमी. HDPIच्या वतीने उत्तर प्रदेशातील संभल येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन. ठाणे महापालिकेच्या मुख्यालयात शेजारी असलेल्या इमारतीच्या जनरेटरला आग, आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश. EVMच्या विरोधात आपण लढलं पाहिजे, जितेंद्र आव्हाड यांचं विधान. आम्हाला 4 दिवस EVM machine द्या, आमचे तज्ज्ञ लोक मशीन तपासतील, रोहित पवार यांचं विधान. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संयुक्त किसान मोर्चा, कामगार संघटना कृती समितीतर्फे कामगारांची निदर्शने. एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागावी म्हणून वारकऱ्यांचे मुक्ताबाईला साकडे. धुळे महापालिकेच्या कचरा संकलन वाहनाने शौर्य मयूर बडगुजर या 1.5 वर्षीय चिमुकल्याला चिरडले. मुख्यमंत्रीपदाचा निर्णय मोदी शहा जो घेतील तो आम्हाला मान्य असेल, दीपक केसरकर.
शिंदे घटनाबाह्य मुख्यमंत्री होते, आज महाराष्ट्राला लोकशाही व घटनेनुसार मुख्यमंत्री मिळेल, संजय राऊत यांचं विधान. ईव्हीएम विरोधात उद्धव ठाकरे मोठं आंदोलन उभारणार, मातोश्रीच्या बैठकीत झाला निर्णय. राज्यात मुख्यमंत्रीपद आणि नाशिकमध्ये पालकमंत्रीपदासाठी चढाओढ, भुजबळ, महाजन, भुसे शर्तीत कुंभमेळ्यामुळे विशेष महत्त्व. शरद पवार यांच्यासारख्या अनुभवी नेत्यांनी ईव्हीएमवर शंका घेणे न पटणारे, चंद्रशेखर बावनकुळे यांचं विधान. महाविकास आघाडीला सर्वात मोठा धक्का, बॅलेट पेपरवर निवडणूक घेण्याची मागणी सुप्रीम कोर्टानं फेटाळली. राज्यात थंडी वाढणार, पुणे, नाशिकसह इतर जिल्ह्यांना हवामान विभागाचा इशारा. सह्याद्री टॉप 24 हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news 24 Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.